नमस्कार मंडळी, आज आपण यावल तालुक्याच्या ग्रामीण भागातील एक महत्त्वाचा आणि गंभीर विषय घेऊन तुमच्यासमोर आलो आहोत. यावल येथील ग्रामीण रुग्णालयात एक्स-रे मशीन नाही आणि याच कारणामुळे रोज शेकडो रुग्णांना जळगाव किंवा चोपडा येथे जावं लागतं. विशेष म्हणजे यावलसारख्या मुख्य ठिकाणी असलेल्या रुग्णालयात जर एक्स-रे मशीनच नसेल, तर मग ग्रामीण भागातील रुग्णांनी काय करावं? रुग्णांनाच काय, त्यांच्या नातेवाईकांनाही मोठा वाहतूक खर्च, वेळ आणि मानसिक त्रास सहन करावा लागतो. इतकंच नाही तर रक्त आणि लघवी तपासणीसाठी चक्क चोपडा येथील ग्रामीण रुग्णालयात जावं लागतं. मग यावलमधलं ग्रामीण रुग्णालय कशासाठी? यावल रावेर मतदारसंघाचे आमदार आदरणीय अमोल भाऊ जावळे यांच्याकडे रुग्ण आणि स्थानिक नागरिकांची एकच विनंती आहे, कृपया यावल ग्रामीण रुग्णालयात तात्काळ एक्स-रे मशीन आणि मूलभूत टेस्ट सुविधा उपलब्ध करून द्या. गावातच जर सुविधा असतील, तर गरजूंना जिवंत राहण्याचा आधार मिळेल. सरकार आरोग्य देतं, पण सुविधा पोहोचत नाहीत. यावल तालुक्याच्या आवाजाला बळ द्या. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेंट करून आमदार साहेबांपर्यंत ही विनंती पोहोचवा. एकता न्यूज सात, लोकांचा आवाज, लोकांसाठी.